जातीयतेच्या धर्मांध व्यासपीठावर आमचं शीळ जळत असता, धर्मग्रंथाच्या पानापानावर हजारो द्रौपदीचे वस्त्रहरण होत असता. जातीयतेच्या धर्मांध व्यासपीठावर आमचं शीळ जळत असता, धर्मग्रंथाच्या पानापानावर हजारो द्रौपदींचे वस्त्रहरण होत असता, बंधूंनो, बंधूंनो, भीष्म पांडवांसारखे फक्त खाली मान घालून बसू नका. बंधूंनो, भीष्म पांडवांसारखे फक्त खाली मान घालून बसू नका. काढा आता तरी डोळ्यावरची पट्टी, काढा आता तरी डोळ्यावरची पट्टी, हा पराजित इतिहास बदलण्यासाठी. काढा आता तरी डोळ्यावरची पट्टी, हा पराजित इतिहास बदलण्यासाठी. आव्हान देणारे बलदंड हात, आव्हान देणारे बलदंड हात आम्हाला तुम्ही तरी द्याल का? आव्हान देणारे बलदंड हात तुम्ही तरी द्याल का? आमचं जीवन म्हणजे जणू मातीचाच एक पुतळा, आमचं जीवन म्हणजे जणू मातीचाच एक पुतळा, ज्याला जसा हवा तसा तो घडवावा. आमचं जीवन म्हणजे जणू मातीचाच एक पुतळा, ज्याला जसा हवा तसा तो घडवावा आहे. या मातीच्या निष्णात मूर्तीतून, या मातीच्या निष्णात मूर्तीतून चैतन्याने सळसळणारा तो जिवंत माणसाचा जन्म मला हवा आहे. या मातीच्या निष्णात मूर्तीतून चैतन्याने सळसळणारा तो जिवंत माणसाचा जन्म आम्हाला हवा आहे. आमच्या पुनरुज्जीवनासाठी, आमच्या पुनरुज्जीवनासाठी मला एक शब्द हवा आहे. आमच्या पुनरुज्जीवनासाठी मला एक शब्द हवा आहे. पण शब्द देताना शब्दांचा सौदा करू नका. पण शब्द देताना शब्दांचा सौदा करू नका. प्रतिज्ञा करा, प्रतिज्ञा करा, पण प्रतिज्ञेशी तुम्ही बेईमान होऊ नका. प्रतिज्ञा करा, पण प्रतिज्ञेशी तुम्ही बेईमान होऊ नका. उजाड वाळवंट झालेल्या पराधीन जन्माला, उजाड वाळवंट झालेल्या पराधीन जन्माला फुलबाग बनवणारा जादूचा मंगा तुम्ही तरी द्याल का? उजाड वाळवंट झालेल्या पराधीन जन्माला फुलबाग बनवणारा जादूचा मंगा तुम्ही तरी द्याल का? कोणीतरी आम्हाला योग्य तो न्याय द्याल का? अपमानाची भीक झोळीत टाकणाऱ्या त्या अभद्र भूतकाळाला, अपमानाची भीक झोळीत टाकणाऱ्या त्या अभद्र भूतकाळाला आणि या पेटलेल्या वर्तमानाला सुरुंग लावा. अपमानाची भीक झोळीत टाकणाऱ्या त्या अभद्र भूतकाळाला आणि या पेटलेल्या वर्तमानाला सुरुंग लावा. जळून जाऊ द्या आता या शतकांचे दासत्व पत्करणार ती लाचार अगतिक मने.
जळून जाऊ द्या आता या शतकांचे दासत्व पत्करणारी ती लाचार आगतिक मने. कळून जाऊ द्या त्या सर्वांनाच, कळून जाऊ द्या त्या सर्वांनाच तो इथला श्वास, प्रत्येक श्वास कसा बेचैन आहे. कळून जाऊ द्या त्या सर्वांनाच तो इथला प्रत्येक श्वास कसा बेचैन आहे. जातीयतेच्या या धर्मांध व्यासपीठावर आमचं शिर जळत आहे. जातीयतेच्या या धर्मांध व्यासपीठावर आमचं शिर जळत आहे. हे भारत माते, हे भारत माते, तुझा धर्मनिरपेक्ष पदर सत्ता झोंबी टराटरा फाडत आहे. हे भारत माते, तुझा धर्मनिरपेक्ष पदर सत्ता झोंबी टराटरा फाडत आहेत. ते वासनांध सनातनी हात त्यांचे तुझ्या सर्वांगाशी खेळत आहेत. हे भारत माते, तुझा धर्मनिरपेक्ष पदर सत्ता झोंबी टराटर फाडत आहेत. ते वासनांध सनातनी हात त्यांचे तुझ्या सर्वांगाशी खेळत आहेत. शहीदांनी बांधलेल्या स्वातंत्र्याचं डोरलं ते डाकू रंगा बिल्ला लुटत आहेत. शहीदांनी बांधलेल्या स्वातंत्र्याचं डोरलं ते डाकू रंगा बिल्ला लुटत आहेत. समतेची तुझ्या नाकातील नथ, समतेची तुझ्या नाकातील नथ नथुराम सेना तोडत आहे. समतेची तुझ्या नाकातील नथ नथुराम सेना तोडत आहे. शिल्पकारांनी चढविलेला हा संविधानाचा मुकुट, शिल्पकारांनी चढविलेला हा संविधानाचा मुकुट मगरूर मनुसुतांच्या डोळ्यात सलत आहे. शिल्पकारांनी चढविलेला हा संविधानाचा मुकुट मगरूर मनुसुतांच्या डोळ्यात सलत आहे. लोकशाहीचा सुगंधी श्वास हा तुझा, लोकशाहीचा सुगंधी श्वास हा तुझा मनुस्मृतीच्या दुर्गंधीत कोंदत आहे. बंधुत्वाच्या मजबूत बांध्यावर, बंधुत्वाच्या मजबूत बांध्यावर तुझ्या ध्रुवीकरणाचे ते घाव घालत आहेत. बंधुत्वाच्या मजबूत बांध्यावर तुझ्या ध्रुवीकरणाचे ते घाव घालत आहेत. गाव तांडा वस्ती शहर गल्लीतून, गाव तांडा वस्ती शहर गल्लीतून धर्म जातीच्या ज्वाला ह्या पेटत आहेत. धर्म जातीच्या ज्वाला हे पेटत आहेत. वंदे मातरमच्या जयघोषात माते, वंदे मातरमच्या जयघोषात माते तुझी सर्रास निलामी होत आहे. वंदे मातरमच्या जयघोषात माते तुझी सर्रास निलामी होत आहे. जागे व्हा रे भारत मातेच्या सुपुत्रांनो, जागे व्हा रे भारत मातेच्या सुपुत्रांनो, आता चोर पावलांनी गुलामी येत आहे. जागे व्हा रे भारत मातेच्या सुपुत्रांनो, आता चोर पावलांनी गुलामी येत आहे. जातीयतेच्या धर्मांध व्यासपीठावर आमचं शील जळत आहे. जातीयतेच्या धर्मांध व्यासपीठावर आमचं शील जळत आहे.
खूपच सुंदर अंतर्मुख करणारी कविता होती.
जय भीम.
मॅडमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सिंधुताईंना विनंती करतो त्यांनी मॅडमचं स्वागत करावं.
हात आपलेच आपल्याला तयार करावे लागतील, तेव्हाच आपल्याला कुठेतरी न्याय मिळणार आहे.